नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी Sindhu Reporter Live चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.
कणकवलीच्या कार्यकारी अभियंत्यांनी निवडणुकीपूर्वी म्हणजे आचारसंहितेपूर्वी कणकवलीचं रेल्वे स्टेशन हँडओव्हर केलं जाणार अशा प्रकारचं लोकार्पण करणार अशा प्रकारचं वक्तव्य केलं होतं. आज आचारसंहिता संपली, निकाल लागेल, पाऊस येईल, पण तोपर्यंत कोणत्याही प्रकारचं अर्धवट काम करून आज खऱ्या अर्थाने प्रवाशांना त्रास होतोय. प्रत्येक रेल्वे स्टेशन या ठिकाणी झालेली आहे, ती रेल्वे स्टेशन प्रवाशांना त्रास देत आहे. रेल्वे स्टेशनचं काम वीस एकोणसाठ मधून ज्या निधीतून केलेलं आहे, रिपेअरिंगच्या नावाखाली जे रिपेअरिंग करा, खऱ्या अर्थाने जनतेला आणि नागरिकांना रेल्वे स्टेशनवरच्या प्लॅटफॉर्मवरती जे आच्छादन करण्याची गरज होती, जे आमचे चाकरमानी किंवा गावातले ग्रामस्थ जे उन्हात त्या प्लॅटफॉर्मवर बसतात, जे पावसात त्या प्लॅटफॉर्मवर जातात, त्यांना ती सोय करण्याची गरज होती, हे करण्याची गरज नव्हती. हे तुम्ही तुमच्या सुशोभीकरण करणे आणि ठेकेदाराकडून मलिदा मिळवणे यासाठी ही कामं केली. कारण आज जिल्ह्यातली चार स्टेशन आणि संपूर्ण ह्याच्यासाठी अठ्ठेचाळीस कोटी रुपये वीस एकोणसाठ मधून जे आणले त्यातली चार जणांची टेंडर काढली, चार निविदाची टेंडर ही ह्या कार्यकारी अभियंत्यांनी काढली. त्यातलं कणकवलीचं हे फेर निविदा करून अगदी नऊ टक्के अभाव दराने म्हणजे जादा दराने पैसे देऊ देऊन ते काम काम सुरू झालं. ते पण काम पनवेलच्या ठेकेदाराला मिळालं आणि पनवेलच्या ठेकेदारांनी कणकवलीच्या ठेकेदाराला सब ठेकेदार दिला आहे. आणि प्रत्येक ठिकाणी कणकव पनवेलचे ठेकेदार आहेत आणि त्या पनवेलच्या ठेकेदारांचं सब ठेकेदार देण्याचं काम या कार्यकारी अभियंत्यांनी केलेलं आहे. म्हणजे प्रत्येक ठिकाणी म्हणताना कणकवलीचं सिंगल टेंडर झालेलं आहे. पहिलं टेंडर झालं त्यात पात्र नव्हते म्हणून परत फेर निविदा काढल्या आणि परत निविदा ते निविदा काढून सिंगल टेंडरला नऊ टक्के अभावानी काम दिलेलं आहे. याचाच अर्थ टेंडर मॅनेज करण्यामध्ये माहीर असलेले आणि त्याच्यावर कोण बोलत नसल्याने आज ठेकेदार पण आज पाठून बोलायला लागलेले आहेत. कारण ठेकेदारांची बरीचशी बिलं प्रलंबित आहेत, बरीचशी बिलं अर्धवट आहेत. तशाच प्रकारचं त्यांनी या निविदामध्ये केल्याप्रमाणेच आज जिल्हाधिकारी कार्यालयाचं सुशोभीकरणासाठी तेवीस कोटी रुपये हे पण वीस एकोणसाठ मधून आलेले आहेत. लिफ्ट मी जिल्हाधिकाऱ्यांशी पण बोललो, लिफ्ट एखादी चालू झाली तर ठीक आहे अपंगांसाठी, पण सर्व लिफ्ट चालू केला तर हे प्रशासकीय कार्यालय सुरू झाल्यापासून आणि आम्ही राजकारणात असल्यापासून त्या बऱ्याचशा लिफ्ट बंद दिसलेल्या आहेत. म्हणजे कार्यालय सुरू झाल्यापासून त्या लिफ्ट बंदच होत्या आणि त्या लिफ्ट सुरू झाल्यानंतर त्यांचं येणारे लाईट बिल, त्यांचा मेंटेनन्स करण्याकडे जिल्हाधिकाऱ्याकडे पैसा नसतो, जिल्हाधिकारी काम कार्यालय म्हणून हे कार्यालय सुशोभीकरण करण्यासाठी, कारण ते कार्यालय खऱ्या अर्थाने संपूर्ण राज्यातल्या जिल्हाधिकारी कार्यालयापेक्षा वेगळी डिझाईन करून, कानविंदे नावाच्या आर्किटेक्टनी डिझाईन करून ते जिल्हाधिकारी कार्यालय सुरू केलं आहे. त्या कार्यालयाला तर टाईल्स लावणे, लिकेज काढणे आणि त्याचबरोबर लाईटी लाईटिंग करणे यासाठी जवळजवळ तेवीस कोटी रुपये त्या निधीतून खर्च करण्यात वीस एकोणसाठ मधून करणार आहे. खऱ्या अर्थाने एवढं करण्याची जनतेच्या रस्त्याला वगैरे कामं मिळण्यासाठी पैसे मिळायला हवे. ज्या शाळा दुरुस्तीला पैसे नाही आहेत, अनेक ठिकाणी असले हॉस्पिटल दुरुस्तीला पैसे नाही आहेत. कणकवलीचं हॉस्पिटल दुरुस्तीला दिलं, त्या ठेकेदारांनी पण त्या तिथे पण तसंच केलं. ठेकेदाराला जाऊन दम देण्याचा फक्त नाटक केली, पेपरबाजी केली, पण ते काम अर्धवट राहिलेलं आहे आणि परत हॉस्पिटलचं काम नव्याने काढण्याची भूमिका चाललेली आहे. यामध्ये मुख्य अभियंता यांचा हात आहेच, पण उप मुख्य अभियंता आणि कार्यकारी अभियंत्यांना पूर्णतः पालकमंत्र्यांचं पाठबळ आहे. पालकमंत्री हा कडे बघत नाहीत. पालकमंत्री हा कार्यकारी अभियंत्याला कसाही पैसे खर्च करायला देत असतील, पण त्या कार्यकारी अभियंत्यांना आम्ही सांग मी मागेच सांगितलंय, जिल्ह्यातले कोणी नागरिक नसले तर मी तुमच्या कारभाराचा पोलखोल करणार. आणि मी नक्कीच या आज या ठिकाणी सांगताना सांगतात मी माझी माहिती सर्वांना देतो, पण आज माहितीच्या अधिकारात मी अनेक माहिती टाकलेली आहेत, अपील केलेली आहे, त्या अपिलाची पण माहिती दिली जात नाही. इव्हन क अपील केलेलं आहे, म्हणजे राज्य आयुक्ताकडे पण अपील केलं तरी पण माहिती देण्याचा प्रयत्न करत नाहीत. या माहिती न देण्याबाबत आणि यांच्या कारभाराची चौकशी करण्याबाबत मी मागे सांगितल्याप्रमाणे लवकरच लोक आयुक्ताच्या लोक आयुक्ताकडे दाद मागणार आहे आणि त्या ठिकाणी पार्टी मी लोक आयुक्ताकडे करताना मी कार्यकारी अभियंता आणि चीफ इंजिनियर या लोकांना पक्षकार करून मी लोक आयुक्ताकडे दाद मागणार आहे. कारण ह्या कार्यकारी अभियंता एवढं कोणीही जिल्ह्यातल्या कार्यकारी अभियंता केलं नाही. कार्यकारी अभियंता आज मालवणच्या नौसेनेच्या दिनानिमित्त केलेली हॅलिपॅड, त्याच्यावर केलेला सव्वा दोन कोटी रुपये खर्च, त्यानंतर जो राजकोट किल्ला आणि राजकोट किल्ल्याच्या ठिकाणी केलेला खर्च, खऱ्या अर्थाने अशा पद्धतीने तिथे पण सी आर झेड असताना राणेंचं घर बाजूला सी आर झेड बाबतीत बोंबटत होते, पण हे सी आर झेड असताना यांनी कोणाची परवानगी घेतली आणि परवानगी घेऊन जर करता येत असेल तर मुंबईमध्ये होणारा अरबी समुद्रातला समुद्र समुद्रातला किल्ला उभा करण्यासाठी निवृत्त झाल्यानंतर त्यांची तिथे नियुक्ती करण्याची गरज आहे. कारण अशा प्रकारचा कर्तव्यदक्ष म्हणणारा आणि कर्तव्यदक्ष स्वतःला म्हणून देणारा आणि विविध राजकीय आणि विविध सामाजिक क्षेत्रात वावरणारा म्हणून म्हणणार म्हणणारा कशा पद्धतीने करतो हे निव ही यांची निवृत्ती झाल्यानंतर काही ठेकेदार स्वतःच्या तोंडाने स्वतःची यांची कहाणी सांगतील. कारण यांनी सर्वच ठेकेदारांना आणि सर्वच लोकांना कामं दिलीत, कामं करायला लावलीत, पण त्यांची बिलं मात्र प्रलंबित ठेवलं. त्याही जॉब नंबरच्या कामांना कामं केलीत पण त्यांना पैसे दिले जात नाही अशी पण तक्रार माझ्याकडे आली आहे. पण ठेकेदार म्हणतात पाण्यात राहून माशीची वाईट करू नको, पण काही ठेकेदार काही दिवस काही महिन्यानंतर या विरोधात आंदोलन करतील, त्या ठेकेदारांना माझा पाठिंबा असेल.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.